कोट्यवधी महाराष्ट्रवासियांनी पाहिलेलं स्वप्न काल अखेर पूर्ण झालं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो आहे तो दर्जा मिळाल्याचं पाहायला मिळाला. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत लेखक आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष डॉक्टर मिलिंद जोशी सर आहेत. सर, तुमचं स्वागत आहे टॉप न्यूज मराठीमध्ये. आणि आपण जे कोट्यवधी महाराष्ट्रवासियांनी स्वप्न पाहिलं होतं ते काल अखेर पूर्ण झालं, काय सांगाल?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. गेली आठ वर्ष महाराष्ट्र साहित्य परिषद यासाठी संघर्ष करत होती. प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या समितीने अभिजातसाठीचा अहवाल सादर केल्यानंतर महाराष्ट्र साहित्य परिषदेने शासन दरबारी हालचाली व्हाव्यात यासाठी लोकचळवळ उभी केली. आम्ही पंतप्रधान कार्यालयाला एक लाख पत्र पाठवली. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या राजकीय इच्छाशक्तीला आवाहन करण्यासाठी. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस खासदारांना पत्र लिहिली आणि एवढंच नव्हे तर दिल्लीमध्ये जाऊन धरणे आंदोलनही केलं. म्हणजे एखाद्या भाषिक प्रश्नासाठी साहित्य संस्थांनी दिल्लीमध्ये जाऊन धरणे आंदोलन करण्याची ही घटनाच ऐतिहासिक होती. ते एवढ्या संघर्षातून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तर यामागे केवळ अस्मितेचा विषय नव्हता तर अभिमानाचा विषय होता की मराठीला एवढी समृद्ध परंपरा असताना आणि सर्व निकषांवर ती टिकत असताना दर्जा का मिळत नाही अशी एक खंत होती. ती दूर झालेली आहे. ती दूर केल्याबद्दल मी केंद्र सरकारचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
सर, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, मात्र आता खऱ्या अर्थाने आपलीही जबाबदारी वाढलेली आहे, त्यामुळे महाराष्ट्रवासियांना काय आवाहन कराल या निमित्त?
नाही, एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, पण मराठी माणसांची मानसिकता हेच मराठी भाषेसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. त्याला न्यूनगंड, भयगंड आणि अपराधगंडांनी पछाडलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये अशा प्रकारची एक भावना निर्माण होते की या स्पर्धेच्या युगात आपण टिकू का? त्यामुळं इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये जाणाऱ्या मुलांची संख्या वाढते, मराठी शाळा बंद पडत आहेत. मी स्वतः भाषा सल्लागार समितीचा सदस्य म्हणून काम केलं. आम्ही महाराष्ट्र शासनाला भाषा धोरण दिलेलं आहे, मग त्यांनी ते मान्य केलेलं आहे. त्यामध्ये उत्तम मराठीसह उत्तम इंग्रजी मराठी शाळांमध्ये शिकवलं गेलं पाहिजे. कारण काय, शेवटी मराठीची पालखी ज्यांच्या खांद्यावरती आहे त्यांचा मराठीच्या मुळांशी संबंध असला पाहिजे आणि त्यासाठी शालेय जीवनापासून प्रयत्न करावे लागतील. दुसरी गोष्ट, भाषा नुसती ओठातून येऊन चालत नाही, ती पोटातून यावी लागते. त्यासाठी त्या भाषेमध्ये पोट भरण्याचं सामर्थ्य आपल्याला निर्माण करावं लागेल. ती रोजगाराची भाषा करावी लागेल आणि त्यामुळे ती रोजगाराची भाषा होण्यासाठी मराठीमध्ये मोठे उद्योजक निर्माण झाले पाहिजेत. हां, कारण ती उद्योगाची भाषा त्यासाठी होणं गरजेचं आहे. ग्रंथालयांची अवस्था खूप बिकट आहे आणि ग्रंथालय ही खरं ज्ञानालय आहेत. पूर्वी ग्रंथालयांच्या दिशेने येणारा ओघ खूप मोठा होता, आता तो कमी झाला आहे. आणि खरेदी केली जाणारी पुस्तकं, ग्रंथपालांचं मानधन, या सगळ्याच खूप चिंतेच्या गोष्टी आहेत. तर या सगळ्या छोट्या छोट्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल. आणि मुख्य म्हणजे मराठी माणसांना स्वतःतली मराठीपणाची ज्योत तेवत ठेवावी लागेल. याचं कारण भाषा आणि संस्कृतीची स्पंदनं प्रथम मनामध्ये उमटतात आणि नंतर ती उच्चारातून आणि कृतीतून प्रकट होतात. त्यामुळं आपलं भाषाप्रेम हे आंतरिक जाणीवेतून प्रकट झालं पाहिजे. आणि त्यामुळं म्हणजे नुसता अभिनिवेश नको, नुसता अभिमान नको, तर आपल्याला आतून मराठी भाषेसाठी काय करता येईल याचा विचार सगळ्यांना करावा लागेल. त्यासाठी मराठीमध्ये बोललं पाहिजे, मराठीमध्ये लिहिलं पाहिजे, मराठीमध्ये स्वाक्षरी केली पाहिजे, मराठी पुस्तकं विकत घेतली पाहिजे, ती इतरांना विकत दिली पाहिजे, स्वतःच्या मुलांना मराठी शाळांमध्ये घातलं पाहिजे आणि या न्यूनगंडातून बाहेर पडलं पाहिजे की इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये शिकल्यानंतरच उत्तम करिअर घडवता येतं. कितीतरी कर्तृत्वाची मराठी उत्तुंग शिखरं अशी आहेत की त्यांनी आपलं सगळं शिक्षण मराठीमध्ये पूर्ण केलेलं आहे, मराठी माध्यमामध्ये. तर या दृष्टीने लोकांनासुद्धा, समाजालासुद्धा पुढाकार घ्यावा लागेल. हां, शासनाने त्यांचं काम केलेलं आहे, पण या भाषेचं जतन, संवर्धन आणि ती तंत्रस्नेही व्हावी यासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागणार आहे. तर हे सगळे प्रयत्न मराठी माणसं करतील अशी मला आशा आहे, कारण आता त्यांची ऊर्जा वाढलेली आहे, अभिमान जो अभिजात दर्जा मिळाला आहे त्यामुळे.
सर, अनेकांना अजूनही असं कन्फ्युजन आहे की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे मरा एक कोणत्याही भारतीय भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा असेल तर त्यासाठीचे काही निकष हे साहित्य अकादमीने ठरवलेले आहेत. म्हणजे ती भाषा इतकी वर्ष जुनी पाहिजे, तिच्यामध्ये इतकं अभिजात साहित्य निर्माण झालं पाहिजे, ते आधुनिक साहित्यापेक्षा वेगळं पाहिजे. तर हे सगळे जे निकष आहेत त्या निकषावरती मराठी भाषा उतरलेली आहे आणि त्यामुळं हा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि त्यामुळं आता ज्या अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या इतर भारतीय भाषा आहेत त्याबरोबर मराठी ही अभिमानाने मिरवू शकणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.